तर हॅलो गाईज, welcome to तुमच्या भावाचं चॅनल. तर आज आपण आलो आहे रायगडावर. आपण जातोय आता. हे बघा, आता इथं गाडी केलेली आहे आपली पार्क. हे आपले बॉईज यो. आता आपण चालू केलेली आहे ट्रॅकिंग. हे बघा, आणि आताचा व्ह्यू बघा कसला आउटस्टँडिंग आहे. पूर्ण धुकं धुकं टाईप आलेत. आणि विषय असा आहे, हे बघा, फक्त लांबुट्यानं एकट्यानं की एकट्यानं रेनकोट घेतलाय, कारण त्याला थंडी वगैरे वाजायले. विषय असा आहे, यो हो काय माकड चापटा मारते. ए. आणि आता वातावरण असलं आउटस्टँडिंग झालेलं आहे. दहा पंधरा मिनिटाखालीच असला खतरा पाऊस चालू होता आणि आता पाऊस बंद झाला. थोड्या वेळानंतर आता आपल्याला पायऱ्या लागणार आहेत आणि तिथून खालून जे पायऱ्या आहेत ते दोन हजार पायऱ्या आहेत. तर let's go, बघू काय काय होतंय आता. अशा प्रकारे हे बघा, इथून इथून आता आपल्याला निघायचंय वर. हे पायऱ्या इथून आता आपल्याला ट्रॅकिंग चालू करायचे आहे. तर let's go.
उगाच घेतलं वाटायला आता. अरे घाल की.
तर आता मोजून आपण दहा मिनिट चाललो आणि हे बघा व्ह्यू कसला आउटस्टँडिंग दिसतोय. हे बघा, या साईडला पाणी वगैरे आणि वातावरण बघा कसलं आउटस्टँडिंग आहे. पावसामुळे पूर्ण धुकं धुकं बघा कसले सॉलिड दिसायले. आपण इथं दहा ते पंधरा मिनिटं चाललो, पण तेवढाच आपल्याला दम लागला. आता आपण इथं थोडा रेस्ट घेतलेला आहे आणि आपण आता सोबत कॅरी केलेला आहे हे पाणी बॉटल फक्त. आणि व्ह्यू बघा एकदम नेक्स्ट लेवल बघा, एकदम सगळ्या साईडनं नुसतं धुकंच धुकं.
स्वर्ग स्वर्ग it's call स्वर्ग.
ये मी तर इथं पहिल्यांदाच आलाय आणि आपला भाऊ अगोदर येऊन गेलाय. हे काय म्हणता भाऊ, किती वेळेस कसा वाटला एक्सपिरियन्स?
तीन वेळ जर तुम जर जर तुम्हाला स्वर्गाची प्राप्ती पाहिजे असेल तर जिवंतपणे तुम्ही इथे या.
मजा आली. आता वाजले एक आणि आता गडावर चढून आपल्याला फक्त पंधरा वीस मिनिट झालेत. आता असली खतरा गरमी व्हायला चलून चलून, त्याच्यामुळे हे आहे का ना आपण हे काढलेलं आहे. आणि आता बघा व्ह्यू आहे ना असला दिसतंय. हे बघा, ओ हो, आणि एकदम एकदम थंड आणि
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर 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 हर
छत्रपती जय, जय, महादेव महादेव. भाई इथं जे नजारा आहे ना भाई, पाच पाच मिनिटाला जे नेक्स्ट लेवल फील आहे.
वैभ्या.
हे बघा हे हम्म
किल्ल्याच्या अवतीभोवती, किल्ल्याच्या अवतीभोवती काटेरी रान आहे, काटेरी रान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
घटना किती वेळेस आलास तू आतापर्यंत रायगडला?
फर्स्ट टाइम आहे, फर्स्ट टाइम.
कसं वाटतंय एक्सपिरियन्स?
एकदम फिलिंग ढगात, एकदम कडक, स्वर्गात गेल्यासारखं वाटतंय, स्वर्गात.
आणि इथला व्ह्यू कसा आहे बाहेरचा? हे बघा एकदम एकदम नेक्स्ट लेवल आहे.
एकदम स्वर्ग.
हे बघा हो
हा बघून घ्या स्वर्ग. स्वर्ग म्हणतात तर हाच का?
एकदम एकदम नेक्स्ट लेवल पाणी जे येत आहे ना भाई. हे बघा समा आणि अकबर भाऊ दोघं विजायले येत याच्या खाली पाण्याखाली, आणि पाणी आहे ना असलं भाई, असलं डेंजर आहे एकदम नेक्स्ट लेवल. हे बघा आम्ही तर इथं फोटो काढतोय. आता त्या मिनी धबधब्याखाली समभाऊ एवढा भिजला की एकदम नेक्स्ट लेवल. आणि समभाऊचा आता किती टाइम आहे, किती झाला समा, कसं वाटायले?
दुसरी टाइम आहे, दुसरी बार आहे. एकदम ढगात फिलिंग.
एकदम राडा विषय.
राडा.
आणि मेन
आणि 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 माझी तिसरी वेळ,
अनुभवाची तिसरी वेळ माझी
तिसरी वेळ.
सागर भाऊचा पहिला ड्रायव्हर भाऊ आपला किती टाइम,
आणखीन एक घंटा लागतो. आणि मी तर जर जर एक घंटा झालं.
किती वेळात आला, किती वेळ आला?
माझं म्हणणं काय, आता जे नवीन आपले जे युथ येते इथे त्यांना एकच सांगणं आहे, जर.
हे बघा धुकामुळं धुकामुळं असला विषय आहे की इथून बघा हे वरच्या पायऱ्या पण दिसत नाहीत. आणि हे तेच मिनी वॉटरफॉल जिथं आपण आता भिजलो होतो. तर आता आपण आपल्या गडाच्या पहिल्या दरवाजापाशी आलेलो आहेत आणि इथून जे वाहणार बुरुजावरून जे पाणी आहे ना भाई एकदम नेक्स्ट लेवल. हे बघा जो व्ह्यू आहे एकदम एकदम सॉलिड भाई. हे बघा हे रायगडातील इथला महाद्वार आणि इथून जे हवा येते ना भाई इथून एकदम एकदम तेज येते, एकदम फास्ट. त्यानंतर आम्ही गडाची मुख्य देवता असणाऱ्या शिरकाई देवीचे दर्शन करून पुढे निघालो. थोडे पुढे गेला असताच आपल्याला श्रीमान रायगडाविषयी माहिती मराठी, हिंदी आणि इंग्लिश मध्ये लिहिलेली दिसते. आता आपण इथे गडाच्या वर पोहोचलेलो आहे आणि इथं धुकामुळे ना महाराजांची मूर्ती सध्या दिसत नाही. हे बघा आपण आता लय झाला वीस फुटाच्या अंतरावर आहे. हे बघा इथं महाराजांची बघितलं का, एवढं एवढं धुकं आहे, पण वातावरण एकदम नेक्स्ट लेवल, एकदम आउटस्टँडिंग आहे. हे बघा, हे बघा, आता फॉग मुळे असली खतरा थंडी वाजायली. तर आता आपण इथं चहा घेतोय आणि त्याच्यासोबत चहा बिस्किट, ज्याच्यामुळे थोडी थंडी थोडं आवरेल असं प्रकारे.
आहे का गरम? सांगशील मी ना कारणाने मी थकल्या कारणाने एक थोडासा आधार म्हणून चहा आणि पार्लेजी बिस्किटचा आस्वाद घेतोय.
काय म्हणता तुम्ही?
काय घेतोय?
ओ असं
आस्वाद घेतोय. वैभ्या, वैभ्या, एक गुड्डे बिस्किट आण ना.
आम्ही तर चहा पित असताना हे कधीपासून आमच्या सोबत थांबलो होतं. आम्ही चहा घेतला थांबल्यापासून तेव्हापासून हे आमच्या सोबत आहे. हे बघा, ये हे जेव्हा रिकामा जागा होता ते आपला भैया जे आपल्या सोबत आहेत त्यांनी सांगितलं की इथं आहे ना, इथं बाजार भरायचा म्हणून अगोदर हे पूर्ण जागा इथून जे महाराजापासून जे आपण त्याला बाजारपेठ म्हणतात. भैया, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी काय माहिती आहे का त्याच्याबद्दल?
एवढी काय माहिती नाही, आपण आपण वाचलंय त्याच्यामधून सांगतोय आपण.
या खतरा वातावरणामध्ये बघा एवढे आपले की मावळे आपल्या सोबत आहेत, जे की पूर्ण गड आपल्या सोबत फिरतायत. पण मजा आहे ना भाई, एकदम नेक्स्ट लेवल इथे. हो हो. त्यानंतर गेलो आम्ही महाराजांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी आणि इथे कॉलेजची ट्रिप असल्यामुळे इथे गर्दी थोडी जास्त झाली होती. आणि महाराजांच्या समाधीच्या मागे असणाऱ्या हा तोच वाघे कुत्रा जो महाराजांना सर्वप्रिय होता, त्याची पण स्टॅच्यू इथे बनवलेला आहे. त्यानंतर जगदीश्वराच्या मंदिरात जाऊन महादेवांचे दर्शन घेतले आणि बाहेर निघालो. तर आता वाजले दुपारचे तीन आणि आपण आता पूर्ण गड आहे ना पूर्ण फिरलो. आता असली खतरा थंडी वाजली आहे आणि पूर्ण पूर्ण अंग भिजले. आपलं नाही तर हे बघा सगळ्याच एकदम खतरा भिजले. आणि मेन गोष्ट म्हणजे हे बघा पूर्ण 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 साईड काय तर
वारं आणि पाऊस अतिशय जास्त वेगाने येत असल्यामुळे आम्ही जास्त वेगाने डायरेक्ट खाली जातोय. हा उपाय काढला, पण याच्यावरती पण रुमाल आम्हाला भिजलेलाच भेटला. काय आता?
तर सध्या बघा काही अशा प्रकारे वातावरण झालेलं आहे आणि आपण उतरलेलो आहे खाली. तर हा व्हिडिओ आपण इथपर्यंत ठेवू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. यो.